ह्या बुरशांचा सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा फायदा जो मला वाटतो तो म्हणजे ना, या बुरशांमुळे ना आमचा जे केमिकल औषधं असतात त्याचा खर्च खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे. जे पूर्वी आम्ही 4 लाखापर्यंत जे बिल भरायचो ते अगदी आता 1 ते 1.5 लाखामध्ये आमचं केमिकल औषधांचं बिल एवढ्या मोठ्या प्रमाणात कमी झाल्यामुळं मला सगळ्यात जास्त त्या गोष्टीचा खूप आनंद आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट आनंद शहाणे आणि साधारणपणे 20 वर्षापासून आम्ही या द्राक्ष बागेच्या क्षेत्रात आहे. तर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये वाईन द्राक्षाची बाग आम्ही उभी केलेली SBI finance घेऊन, SBIच्या अर्थसहाय्यानं हे वाईन द्राक्षाच्या बागा 20 वर्षापासून आम्ही उभ्या केलेल्या आहे. तर 5-6 वर्षापासून आता जनरल पद्धतीनं आपण पिकं घ्यायचो. 5-6 वर्षापासून Krishivishwa Biotech Deshmukh साहेबांची ही जी कल्चर बॅंक सगळा जो प्रकल्प आहे, तर ती सगळी औषधं 5-6 वर्षापासून मी वापरतो. तर माझा उद्दिष्ट असं होतं की बुवा आज अशी परिस्थिती आहे, द्राक्षाच्या बागा लोक आधी जुन्या काळात सांगायचे 40-40 वर्षापर्यंत द्राक्षाची बाग टिकते, परंतु आजची परिस्थिती अशी आहे की 4 वर्षामध्ये द्राक्षाची बाग आपले शेतकरी मोडतात आहे. तर ती बाग किमान जास्तीत जास्त आयुर्मान कसं मिळेल, त्याला आयुष्यमान कसं मिळेल, जास्त दिवस बाग कशी टिकेल, तर देशमुख साहेबांनी त्याचं का आमचा आत्मविश्वास वाढवला, त्यांनी ती गॅरंटी घेतली आणि आम्ही त्यावर काम करायला सुरुवात केली. तर आता आम्ही जवळजवळ बरेचसे विषय हे या कृषी विश्व बायोटेकचे जे प्रॉडक्ट आहे त्यामध्ये कॉम्बी फर्स्ट असेल, कॉम्बी सेकंड असेल, कॉम्बी थर्ड असेल किंवा पी आपटेक, के आपटेक. आता यंदाच्या वर्षी त्यांनी लॉन्च केलेलं प्रॉडक्ट जे आहे यज्ञ म्हणून, तर ते यज्ञ आणि त्याच्या आधी आम्ही ऑलची बुरशी, ऑल बुरशीचा एक ड्रम असायचा, तर ते असे सगळे प्रॉडक्ट आम्ही या बागेमध्ये वर्षभर कोणताही खंड न पडता आम्ही वापरत असतो. मग त्यातले काही प्रॉडक्ट आपण फवाऱ्यात वापरतो, काही प्रॉडक्ट आपण ड्रीप बरोबर सोडतो, खताबरोबर मुळांवाटे पाण्याबरोबर ना ते सोडतो, काही फवाऱ्यात वापरतो, काहींची ड्रिंचिंग करतो. अशा सगळ्या पद्धतीने त्याचा आपण वापर करतो. तर आम्हाला त्याचा चांगला रिझल्ट आला आहे. आता आमची बाग या वर्षीच्या सीझनमधली ही 20वा गळीत हंगाम आहे त्याचा.
तर आता पी आपटेक आणि के आपटेक आणि बुरशीनाशक, कीटकनाशक अशा प्रकारचं आमचं सध्या आता हे चालू आहे. आपल्या द्राक्षामध्ये जे येणारे प्रमुख जे आजार आहे त्यामध्ये पहिल्यांदा डावणी आजार येतो. तर डावणी करता यांचं जे बुरशीनाशक आहे, बुरशीनाशक म्हणजे कॉम्बी फर्स्ट म्हणून जो आयटम येतो, तर तो आपल्या जनरल फवाऱ्यामध्ये आपण फवारची टाकी जेव्हा कालवतो, फवारच्या टाकीत ते औषध आपण घेतो. त्याच्यानंतर डावणी, भुरी हे जे सगळे बुरशीजन्य आजार आहे त्याच्याकरता त्याचा वापर करतो. त्यानंतर मिलीबगसारखी जी औषधं आहे, तर मिलीबग किंवा इतर कीटकनाशक जे मावा असेल, तुडतुडे असतील, थ्रिप्स असतील, या सगळ्या लाल कुळी असेल, याच्याकरता कीटकनाशकाचा जो थर्ड म्हणून कॉम्बी थर्ड जो आयटेम आहे त्याचा आपण उपयोग करतो. खोडधुने हा जो आयटेम आहे, खोडधुण्याकरता कॉम्बी थर्डचं त्याचं असणारं लिक्विड वापरतो आणि त्याच्यामध्ये काही केमिकल औषधं घेऊन त्याचा उपयोग करतो. असं 50-50% वापर करून हे वापरतो. ऑल जी बुरशी आहे ती आपण वर्षभराकरता ऑल नावाचं जे प्रॉडक्ट आहे ते आपण वर्षभर चालू ठेवतो. आणि यज्ञ ऑलच्या बरोबर आता यंदा यज्ञ लॉन्च केलेलं आहे, यज्ञाचा पण आपण त्याच्याबरोबर वापर करतो अशा पद्धतीनं. आणि PK नावाचा घटक आहे, पी आणि के आपटेक होणारे जे जीवाणू आहे, तर ज्या वेळेला पाणी उतरायला द्राक्षामध्ये सुरुवात होती, काळे द्राक्ष असतील तर कलर बदलायला सुरुवात होती किंवा आपले सफेद द्राक्ष असतील तर पाणी टच होतं, त्या कालखंडापासून आपण पी आणि के आपटेक ही बुरशी वापरायला सुरुवात करतो. असं यांचे जवळजवळ या कृषी विश्व बायोटेकचे बहुतांश प्रॉडक्ट आपण याच्यामध्ये वापरायचा प्रयत्न करतो आणि वर्षभर त्याचं आपल्याकडं काम चाललेलं आहे. आपण आता खोडं धुण्याची जी जुनी रफ पद्धत होती ती पद्धत बदलवून आपण आता जे ते याचं प्रॉडक्ट आहे, कीटकनाशकाचं जे प्रॉडक्ट आहे, तर खोडं धुण्याकरता आपण ती साधी पिचकारी पद्धत जी वापरतोय ती हा हँडपंप, तर त्याच्यामध्ये थर्डचं प्रॉडक्ट घेतो आणि मग केमिकलची औषधं घेऊन आपण खोडं धुण्याचं काम करतो. त्याच पद्धतीनं बॉट्रायटिस जो आजार येतो आमच्या ह्याच्यात, तर बॉट्रायटिसच्या आजाराकरता आपण स्पेशल बुरशीनाशकाचं हे घेतो. तर ते बुरशीनाशकाचं जे औषध घेतो, तर त्या बुरशीनाशकाचे औषध म्हणजे कॉम्बी फर्स्ट औषध घेतो आणि त्याच्यामध्ये केमिकलचे काही थोडाफार आयटम घेऊन तर हे करतो. बॉट्रायटिस करता ह्याच पद्धतीनं हाताचा जो पंप आहे त्यानं जो जो घड तो बॉट्रायटिसनं खराब झाला असेल तर त्याच्याकरता त्या पद्धतीनं आपण त्याचा वापर करतो. माझी मंडळी सौ संगीता, त्याचप्रमाणे माझी बहीण जयश्रीताई वरपे याही पण द्राक्ष बागेमध्ये त्यांचाही माझ्यावर 20-20 वर्षाचा अनुभव आहे. जयश्रीताईचा खाण्याच्या द्राक्षातला अनुभव आहे, संगीताचा वाईनमधला अनुभव आहे. त्यासुद्धा काही 4-6 पॉईंट जे काही त्यांना वाटतील त्या मांडतील आता.
सांग ना संगीता मॅडम.
ह्या बुरशांचा सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा फायदा जो मला वाटतो तो म्हणजे ना, या बुरशांमुळे ना आमचा जे केमिकल औषधं असतात त्याचा खर्च खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे. जे पूर्वी आम्ही 4 लाखापर्यंत जे बिल भरायचो ते अगदी आता 1 ते 1.5 लाखामध्ये आमचं केमिकल औषधांचं बिल एवढ्या मोठ्या प्रमाणात कमी झाल्यामुळं मला सगळ्यात जास्त त्या गोष्टीचा खूप आनंद आहे का आपला प्रोडक्शन खर्च कमी झालेला असल्यामुळे कमी जरी बाजारभाव आपल्याला एखाद्या प्रोडक्टचे मिळाले तरी आपला केलेला खर्च हा मिळतो. त्याच्यामुळे या बुरशांचा सगळ्यात जास्त फायदा आणि उपयोग हा जास्त वाटतो. आणि जे आम्ही हँडपंपाने जे स्प्रे मारत असतो त्या स्प्रेचा दुसरा एक महत्त्वाचा फायदा असा वाटतो का जिथे आजार आहे म्हणजे बॉटरायटिस जर एखाद्याच झाडाला असेल तर त्याच झाडाला स्प्रे जातो, त्यामुळे बाकीच्या झाडांवर जो काही साईड इफेक्ट होणं वगैरे जे काही विषय असतात तो होत नाही. किंवा बुरशी येते ती सुद्धा आहे ना, ज्या झाडांना बुरशी आहे ना तिथंच मारली जाते, त्याचाही बाकीच्या झाडांवर काही साईड इफेक्ट होत नाही. एखाद्या गल्लीला खूप असा मिलीबग वाटला तर ह्या औषधांचं काय होतं, ह्या ज्या बुरशा आहे ना ह्या आहे ना व्यवस्थित आपल्याला जर वाटलं का ह्या गल्लीचे 4 का 10 झाडं प्रचंड मिलीबगचे तर ते आम्ही चांगल्या प्रकारे धुवून काढू शकतो. का ते चांगल्या प्रकारे धुवून काढल्यामुळं तो जो मिलीबग आहे तो तिथं जागेवर स्टॉप होतो आणि बागात बाकीच्या ठिकाणी पांगण्यापेक्षा तो जाग्यावर नष्ट करायला याचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो आणि त्याचा कष्ट पण खूप कमी होतात. आपण जर चांगल्या प्रकारे लक्ष ठेवलं, आपल्याला वाटलं ह्या 4 की 2 झाडांमध्ये मिलीबग आपला आता नुकताच एंट्री केलेली तर तेवढ्या 4 का 2 झाडांना जर हँडपंपाने आपण स्प्रे मारला तर आपलं जे पूर्ण शेताला 1 एकर का 2 एकरचं जे रान असेल त्या सगळ्या शेताला पांगणार. नंतर मग आपण ट्रॅक्टरने तो सगळ्या शेतामध्ये फवारा मारत बसणार, त्याच्यासाठी 4-4 टँकर पाणी तयार करून ते मारणार. त्याच्यापेक्षा आम्ही ह्या ज्या बुरशा हँडपंपाने मारतो त्याच्यामुळं काय होतं, वेळीच विलाज होतो आणि जास्त खर्च पण येत नाही आणि योग्य ठिकाणी योग्य औषध लागलं जातं. जसं शरीराला एखादी जखम झालेली असते, आपण त्या जखमेवर औषध लावतो, सगळ्या शरीराला कधीच लावत नाही. तर मला ह्या बुरशांचा आणि ह्या जे हँडपंप जो आम्ही वापरतो त्याचा हा सगळ्यात छान आणि मोठा बेनिफिट वाटतो की आम्हाला योग्य आज जिथे जखम झाली ना तिथंच औषध लावता येतं.